प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 1 एप्रिलच्या भागात आपण पाहणार आहोत. अखेर सागरला त्याची चूक कळली असती, म्हणून सागर मुक्ताकडे जाऊन म्हणतो, मला माहीत आहे मी तुझ्या माफीच्याही लायक नाही, पण तरीही मी मनापासून माफी मागतो तुझी. मुक्ता त्याच काही ऐकून घेत नसते, उलट किचन ओट्यावरील चाकू हातात घेऊन मागे फिरते. पण सागर खाली बसून अगदी मनापासून मुक्ताकडे विनवणी करत म्हणतो, प्लीज मुक्ता, मला एक संधी देना, झालं गेलं विसरून जाऊ आणि पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करू. सागरच्या विनवणीला मान देत करेल का मुक्ता सागरला माफ? येणारा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.
येणाऱ्या पुढील भागाचे आणि इतर मालिकांचे अपडेट सर्वात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.